नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
शहरात निघणाऱ्या नववर्ष स्वागत यात्रेत यंदा जिम्नॅस्टिकच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज यांची जीवनकथा उलगडली जाणार आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मल्लखांबच्या प्रात्यक्षिकातून मानवंदना दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे यंदाच्या नववर्ष स्वागत यात्रेत संस्कृती परंपरा जपण्यासह विविध प्रात्यक्षिकांच्या मार्फत इतिहास उलगडला जाणार असणार आहे. श्री कोपनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा पंचवीसवं वर्ष आहे. या निमित्ताने श्री कोपनेश्वर मंदिराच्या आवारात सोमवारी बैठक पार पडली. यावेळेस विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यंदाच्या यात्रेत संविधान विषयावर तसंच विविध समाजाची संस्कृतीचं दर्शन घडवणारे चित्ररथ सर्वाधिक बघायला मिळणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे. जिम्नॅस्टिकची शंभर मुलं जिम्नॅस्टिकच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची जीवनकथा उलगडणार आहेत. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले फक्त सहलीचं ठिकाण नाही, ती शिवप्रेमींसाठी शक्तिपीठं आहेत, सन्मानपीठं आहेत. तिथे जाऊन आपण शिवछत्रपतींसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे, असं ज्येष्ठ इतिहास अभ्यासक, ऐतिहासिक नाणी संग्राहक श्री प्रशांत ठोसर यांनी म्हटलं आहे. असामान्य माणस मातेच्या पोटी जन्मलेला असामान्य पुत्र असं ज्याचं शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी वर्णन केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना फक्त भटकंती म्हणून भेट न देता त्यावरील शेकडो वर्षानंतर आजही कणखर उपस्थितल्या वास्तूंच्या उभारणीच्या वास्तुशास्त्र अभ्यासा असं आग्रही प्रतिपादन प्रशांत ठोसर यांनी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवसेना मित्रमंडळाच्या व्यासपीठावरून बोलताना केलं. शिवसेवा मित्रमंडळ ठाणे पूर्व या संस्थेच्या वतीने यंदा अठ्ठावन्नवा शिवजयंती उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने ते बोलत होते.
म्हणजे स्पष्ट उल्लेख आपल्याला मिळतोय की कोंझर हा कोंझरचा पायथा आहे, कारण कोंझरला तिथे माल सावंतांची चौकी होती. तिथून तुम्हाला जर का योग्य कागदपत्र, योग्य जर का कारण असेल तर तुम्हाला रायगडावरती प्रवेश दिला जायचा. आजच्यासारखं कोणी उठतंय आणि रायगडला जाते, तिथे काही करतंय असं नसायचं. एक लक्षात घेणं गरजेचं आहे, रायगड ही स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली राजधानी आहे. आजही जर का आपण विचार केला तर दिल्लीला माननीय पंतप्रधानांचं निवासस्थान जे आहे, माननीय राष्ट्रपतींचं जे निवासस्थान आहे, किंवा आपल्या इकडे आपण बघतो मुंबईमध्ये मुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील किंवा अशा कोणी महनीय व्यक्ती असतील, तर त्यांच्या निवासस्थानी किंवा त्यांच्या इथे जिथे राह त्यांचं वसतिस्थान आहे तिथे सहसा असा कोणालाही प्रवेश दिला जात नाही, कारण ते संरक्षित असतं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड हा अत्यंत संरक्षित असा गडदुर्ग होता. तर टॉमस निकल्स तो जिथे राहिला होता त्या रायगडवाडीमध्ये, कारण रायगडवाडी अशी ती जागा आहे, आजही आहे ती छोटेखानी आहे, म्हणजे जेमतेम एक अर्धा किलोमीटरचा तो परिसर किंवा ती त्याची लांबी आहे.
व्याख्यानाला सर्व शिवप्रेमी नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. ज्येष्ठ संपादक, पत्रकार, विचारवंत खासदार श्री कुमार केतकर, ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया पुरस्काराने सन्मानित डॉक्टर विजय जोशी, इतिहासकालीन शस्त्र प्रशिक्षक आणि छावा चित्रपटातील कलाकारांना शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देणारे श्री प्रणय शेलार, श्री भरत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री गिरीश राजे यांनी कार्यक्रमाचं सं संयोजन केलं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
वागळे इस्टेट येथील कचरा हस्तांतरण केंद्राजवळ कचरा नेण्यास स्थानिक रहिवाशांनी विरोध केल्यानंतर आता ठाणे शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. महापालिकेच्या नियोजनाविषयी नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात असतानाच या हस्तांतरण केंद्राविषयी उद्योजकांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. कचरा हस्तांतरणाच्या नावाखाली या ठिकाणी कचरा भूमी झाल्याचा आरोप उद्योजक करत आहेत. या केंद्रामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरत प्रदूषणाचा त्रास येथील कामगारांना सहन करावा लागत आहे. तसंच आंतरराष्ट्रीय किंवा बाहेरील राज्यातील ग्राहकाला कंपनीत बोलवताना अनेकदा विचार करावा लागत आहे. येथील केंद्रावर अनेकदा आगी देखील लागल्या आहेत. त्यामुळे या केंद्रालगत असलेल्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्याची नामुष्की उद्योजकांवर ओढली जात असल्याचं या निमित्ताने स्पष्ट करण्यात आलं आहे. कचरा हस्तांतरण केंद्राची आता कचरा भूमी झाल्याची परिस्थिती आहे. या कचऱ्यामुळे दुर्गंधी, प्रदूषण निर्माण होतं, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचं या निमित्ताने टीसाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. या संदर्भात श्री भावेश मारू यांनी लवकरात लवकर महापालिकेने या प्रश्नावर तोडगा काढावा असं आवाहन केलं आहे. ठाण्यातील एका विकासकाने म्हाडाला एकतीस सदनिका न देता त्या गिळंकृत केल्या असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गेल्या तीन वर्षात त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई म्हाडा अथवा पालिका प्रशासनाने केली नसल्याचा आरोप करत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेतील शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. ठाणे शहरातील विविध समस्या तसंच महापालिकेतील भ्रष्टाचार यावर आमदार केळकर यांनी आवाज उठवत चौकशी आणि कारवाईची मागणी केली. ज्या विकासकांनी चार हजार चौरस मीटरच्या वर बांधकामं केली त्यांनी त्यावर वीस टक्के क्षेत्रफळाच्या सदनिका म्हाडाला देणं बंधनकारक आहे. मात्र ठाण्यातील दर्शन सागर डेव्हलपर या विकासकाने अद्यापर्यंत एकतीस सदनिका म्हाडाला दिलेल्या नाहीत. याबाबत कासारवडवली पोलीस ठाण्यात वीस मार्च दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गेल्या तीन वर्षात महापालिका आणि म्हाडा प्रशासनाने विकासकावर कोणतीही कारवाई अद्यापर्यंत का केली नाही असा सवाल आमदार श्री संजय केळकर यांनी केला आहे.
एक ठाणे महापालिकेच्या माध्यमातून दर्शन सागर डेव्हलपर्स यांच्यावर दोन हजार बावीस साली अध्यक्ष महोदय गुन्हा दाखल झाला होता. अध्यक्ष महोदय, मी हे उदाहरण एवढ्यासाठी देतोय की या ठिकाणी या लूट की छूट जरी झाली तरी देखील कुठल्याही प्रकारची कोणावरही काही शिक्षा होत नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची लूट की छूट याचं एक मी फक्त उदाहरण देतोय.
ठाणे शहरातल्या कचऱ्याच्या समस्येवर आता आंदोलनांना सुरुवात झाली आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांनी महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकून आंदोलन केलं. गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये कचरा कोंडी निर्माण झाली आहे. गृहसंकुलांच्या बाहेर मोठमोठ्या कचरा कोंड्या निर्माण झाल्या असल्याचं चित्र बघायला मिळतं. स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहराला हे चित्र भूषणावह आहे का? महापालिका यावर काय कारवाई करत आहे, असा सवाल या निमित्ताने श्री सुहास देसाई यांनी केला.
आणि ही कचऱ्याची समस्या आहे. ही समस्या महापालिकेने आम्हाला कुठे लावून दिली पाहिजे. महापालिका टॅक्स रुपये आमच्याकडनं सगळ्यांकडे पैसे तर घेत आहे ना ठाणेकरांकडनं. आज तुम्ही करोडो रुपये पेंटिंगला खर्च करताय. काय स्व स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, काय कुठे गेलं ते? स्मार्ट सिटी फक्त पेपरवर, स्मार्ट सिटी तर आम्हाला कुठे दिसत नाही आहे. मग ह्याला कुठेतरी मला वाटतंय, कदाचित मला असं वाटलं की महापालिका आणि प्रशासन झोपलेलं आहे, यांना कुठेतरी जागं करण्याची ग गरज आहे. त्यामुळे मी आज हा माझ्या घरातला कचरा इथे आणून टाकलेला आहे. जर येत्या चार पाच दिवसात महापालिकेने हा सगळा कचरा स्वच्छ केला नाही, ठाणे शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी अशीच खेळत राहिले, तर हा कचरा उचलून मी या महापालिकेच्या संपूर्ण चार मजल्यामध्ये नेऊन टाकेन.
कचऱ्याचा ढीग कचऱ्याचा ढीग तर तो नव्हता ॲक्च्युली, तो मला वाटतं कोबी आणि फ्रेश कचरा होता. कचरा तर तो नव्हताच ॲक्च्युली. तर मला सगळ्यात प्रथम हे क्लिअर करायचं आहे, त्यांनी कचऱ्याचा ढीग तर काय टाकलेला नाही आहे. पण हा समस्या गंभीर आहे आणि सन्माननीय सदस्यांनी त्यांच्या पद्धतीने हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. Message well taken. या संदर्भात माझी सुहास देसाई साहेबांची सकाळी चर्चा झाली होती आणि आमची सविस्तर चर्चा झाली होती. इनफॅक्ट देसाई साहेबांनी एक एक तक्रार पण मला सांगितली होती, ज्याचं निराकरण केवळ पाच मिनिटात महापालिकेने केलं. हे जरी असलं तरी ठाणे महानगरपालिका मान्य करते की गेल्या चार पाच दिवसापासून ठ ठाणे शहरातला जो कचरा आहे त्याचा जो प्राथमिक संकलन आहे म्हणजे प्रायमरी कलेक्शन, त्याच्यामध्ये थोडीफार अडचण निर्माण झाली होती. परिणामी काय झालं की प्राथमिक संकलन जे घंटागाड्यांच्या माध्यमातून होतो त्याच्यामध्ये अडथळा निर्माण झाला आणि काही प्रमाणात शहरात जे कचऱ्याचे जे ओपन स्पॉट्स असतात त्याच्यामध्ये वाढ झाली. ही वस्तुस्थिती आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.